बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला आता खऱ्या अर्थाने जोर आलेला पाहायला मिळतोय. सर्वच पक्षांकडून प्रभावी प्रचार यंत्रणा राबवली जाते. दरम्यान आज वेंगुर्ल्यामध्ये वेंगुर्ला नगर परिषदेच्या पार्श्व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची जाहीर प्रचार सभा होती आहे. निवडणूक निवडणुकीची तारीख जाहीर झाल्यानंतर किंवा प्रचार सुरू झाल्यानंतर, प्रचाराला वेग आल्यानंतर प्रथमच वेंगुर्ल्यामध्ये भाजपची जाहीर सभा होते आणि या जाहीर सभेसाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण, त्याचप्रमाणे पालकमंत्री नितेश राणे हे या सभेत उपस्थित राहणार आहेत आणि उपस्थितांना संबोधित करण्यात करणार आहेत. विशेष या सभेवर लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण पालक कारण प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण हे वेंगुर्लेच्या या रणधुमाळीत मैदानात उतरत आहेत, नगर परिषद निवडणुकीच्या मैदानात उतरत आहेत. त्यामुळे ते काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. पालकमंत्री नितेश राणे सुद्धा चार पाच वेळा या वेंगुर्ल्यामध्ये निवडणुकीचा आढावा त्यांनी घेतलेला होता. कॉर्नर कॉर्नर या ठिकाणी बैठका सुद्धा त्यांनी घेतलेल्या होत्या, मतदारांशी चर्चा केलेल्या होत्या. मात्र आज जाहीर सभेतून ते या ठिकाणी संबोधित करणार आहेत. विशेष म्हणजे जर दोन हजार सोळाच्या निवडणुकीचा जर विचार केला तर या निवडणुकीमध्ये वेंगुर्ला नगर परिषदेवर जे भाजपचे दिलीप गिरब आहेत ते नगराध्यक्ष म्हणून विराजमान झालेले होते आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिला नगराध्यक्ष हा भाजपचा विराजमान झालेला होता. दिलीप गिरब यांच्या दिलीप गिरब हे विराजमान झालेले होते आणि या निवडणुकीमध्ये प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण आहेत ते स्वतः मैदानात उतरलेले होते. रविंद्र चव्हाण यांनी या मैदानात उतरून दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये भाजपचा नगराध्यक्ष निवडून आणलेला होता. यामुळे आता जाहीर सभेच्या माध्यमातून रविंद्र चव्हाण पुन्हा एकदा वेंगुर्ले नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या मैदानात उतरत आहेत. काय बोलणार याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण मागच्या जर निवडणुकीचा विचार केला तर रविंद्र चव्हाण यांनी या संपूर्ण वेंगुर्लेच्या मैदानात उतरत आपला करिश्मा हा मागच्या मागच्या नगराध्यक्ष ज्यावेळी रवींद्र दिलीप गिरब निवडून आलेले होते त्यावेळी आपला करिश्मा दाखवलेला होता आणि भाजपचा नगराध्यक्ष निवडून आलेला होता. आणि आता त्यावेळी जे नारायण राणे होते ते काँग्रेसमध्ये होते आणि त्यावेळी काँग्रेसचे सुद्धा नगरसेवक निवडून आलेले होते. मात्र आता राणे नितेश राणे हे भाजपचे या ठिकाणी पालकमंत्री आहेत, त्यांची सुद्धा ताकद ही भाजपच्या सोबत आहे. त्यामुळे आगामी या निवडणुकीमध्ये काय रिझल्ट येतो याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर आज दुपारी तीन वाजता याच माणिक चौकामध्ये ही भाजपची जाहीर प्रचार सभा होते आणि याला बरेचसे सर्वच भाजपचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे या सभेकडे विशेष लक्ष आहे ते लागून राहिलेलं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.